उचगाव तावडे हॉटेल चौकामध्ये पाकिस्तानी ध्वजासह अतिरेक्यांची प्रतिमा असलेले पोस्टर जाळून तीव्र निषेध करण्यात आला. काश्मीर खोऱ्यातील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी गोळ्या झाडून 28 पर्यटकांच्या हत्या केल्या. याचा निषेध करण्यासाठी करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तावडे हॉटेल चौकात पाकिस्तानी ध्वजासह अतिरेक्यांची प्रतिमा असलेले पोस्टर जाळून तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी "जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो, पाकिस्तान मुर्दाबाद" अशा घोषणा देत शिवसैनिकांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी उपस्थित उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, विजय देवणे, हाजी अस्लम सय्यद, सहसंपर्क प्रमुख समन्वयक विक्रम चौगले, उपजिल्हाप्रमुख पोपट दांगट, अवधूत साळोखे, विनोद खोत, शशीभाऊ बिडकर, राजेंद्र पाटील, विशाल देवकुळे, उपतालुका प्रमुख दीपक पाटील, दत्ता पाटील, कैलास जाधव, राजू सांगावकर, योगेश लोहार, बाळासाहेब नलवडे, सूरज इंगवले, सचिन नागटिळक, शरद माळी, हर्षल पाटील, दीपक फ्रेमवाला, दीपक अंकल, शिवाजी लोहार, संतोष चौगले, सुनील चौगले, सुनील पारपाणी, किशोर कामरा, जितू चावला, वीरेंद्र भोपळे, दत्ता फराकटे, आप्पासो जाधव, महादेव खोचगे, अभिजित गुरव, बाबुराव पाटील, शांताराम पाटील, अनिल माळी, अजित चव्हाण, अजित पाटील, प्रफुल्ल घोरपडे, इमाम पठाण, उल्फत मुल्ला, अजय प्रभावळे, रजाक शेख, दाऊद तहसीलदार, अभिजित पाटील, कृष्णात वाळकुंजे, अक्षय परीट, धनाजी पाटील, संदीप शेटके, विभूते दाजी आदी उपस्थित होते.
पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळलेला आहे, त्या अतिरेक्यानं जाळलेला आहे. खरं तर ह्या केंद्र सरकारने त्या पाकिस्तानच जाळलं पाहिजे. म्हणून आमची घोषणा होती, "जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो." किती वर्ष लुटुपुटी लढाई खेळायची? का त्यांचे लाड करायचे? कशाने लाड करायचे? आज पाणी बंद करणार, पाणी बंद करणार, एका दिवसात पाणी बंद होणार आहे? तर माझं मत आहे, एका दिवसात पाणी बंद होणार नाही आहे. हिंमत असेल तर जी लोक आपली गेले ती डबल माणसं त्यांची माराने मुंडकी आणून इथं देशात आणा, तरच पाकिस्तानला त्यांना कळेल की भारताने हिंदुस्थानची ताकद काय ते. प्रत्येक वेळी असं का घडतं? निवडणुका लागल्या तर हल्ले का होतात? अतिरेकी का जागे होतात? हा एक संशयाचा तुम्हाला सांगतो एक विषय आहे. का असं होतंय? पहलगाम, त्याच्या आधी पुलवामा हल्ला झाला, आरडीएक्स देशात येतं, कुठं आला आरडीएक्स देशात आपल्या? त्या तपास झाला का? ही लोक 2000 लोक एका ठिकाणी अशी होती, तिथं सुरक्षा रक्षक काय करत होते? गुप्तचर खातं काय करत होतं? ह्यांना का कळत नाही अशा गोष्टी? सैरवैर 2 तास अतिरेकी थांबतात, मारून.
Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.